तर आपण आता कटिंग बघूया वन tux ब्लाऊजची. या पद्धतीने घडी घ्यायची टाकून ब्लाऊजची. एक मीटर कपडा आहे, दिसतंय का बघा. आता आपण पाठीची कटिंग करून घेऊया आता या ठिकाणी पहिली. खूप दिवस झाले व्हिडिओज नव्हता, लाईव्ह पण नव्हतं. काय झालंय, घरात जरा काम आहे, सासऱ्यांचं श्राद्ध आहे, त्यामुळे काय होतंय घरात खूप कामाचा व्याप वाढलाय. आणि आता दोन तीन दिवसावर आहे, त्यानंतर मग आपले रेग्युलर व्हिडिओ चालू होतील. या पद्धतीने बघा घडी टाकून घेतली आपण. नंतर आपण आता उंची वगैरे टाकून घेऊ सर्व मापे. तर आपलं सदोतीस इंचाचं ब्लाऊज आहे, त्यामध्ये कशी कटिंग करायची ते सर्व दाखवते मी तुम्हाला. यामध्ये आता आपण उंची घेणार आहोत. तर टेपमध्ये आपल्याला उंची हवी आहे. यामध्ये काय करायचं, आपल्याला उंची घ्यायची आहे. तर माझी साडे चौदा उंची आहे, त्यामध्ये एक इंचच ॲड करायचं आपल्याला साडे पंधरा, कारण आपला पाठीमागचा भाग आहे. त्यामध्ये आपण साडे पंधरावर मार्किंग करून घेऊ. त्यानंतर आता आपल्याला ब्लाऊज शिवायचं आहे, कसं बंद गळ्याचं शिवायचं आहे, गळ्याचं शिवायचं आहे, ते वर डिपेंड आहे. समजा बंद गळ्याचं जर शिवायचं असेल तर आपली जी टोटल शोल्डर आहे का त्याचं अर्ध माप टाकायचं. तर माझी साडे चौदा आहे, मी सव्वा सात या ठिकाणी माप टाकणार आहे. पाठीमागचं ब्लाऊज मी गळा हा बंद गळा ठेवणार आहे. तर शेवटपर्यंत पा बोटनेकमध्ये बंद गळ्याचं आपण कटिंग शो करतोय. यामध्ये हा बघा आपला पाठीमागची बाजू बंद गळ्याची झाली. आता दोन्ही बाजू वेगवेगळ्या जर असतील तर आपलं शोल्डर वेगवेगळं येणार आहे. हा आता यामध्ये काय करायचं आपल्याला एक इंच स्लोपिंग पॉईंट द्यायचा, कारण आपलं बंद गळ्याचं ब्लाऊज आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी एक इंच हा बंद गळ्याचा या ठिकाणी इकडून अडीच इंचावर मार्किंग करून घेऊन या ठिकाणी मग असा हा कर्व शेप द्यायचा असतो आपल्याला इथपर्यंत. आता यानंतर आपल्याला आर्मोल टाकायचा आहे. तर आर्मोल आपला कसा काढायचा मी तुम्हाला सांगितलेला असतो. आता आपण शोल्डर किती टाकलं या ठिकाणी साडेसात इंच, ते आपलं जो वरचा शोल्डरचा भाग आहे का तिथपासून बरोबर आपल्याला खाली साडेसात इंचावर मार्किंग करायचं. आणि त्यानंतर हे साडेसात इंच झालं तर हे किती टाकलेले आपण साडेसात इंचच टाकलेले, हे पण आपल्याला साडेसात इंचावर बरोबर मार्किंग करायचं या ठिकाणी. त्यानंतर आपल्याला छातीचा भाग, आता पाठीमागची बाजू बंद आहे आपली, त्यामुळे आपल्याला अडोतीसचं छाती आहे तर सव्वा नऊ होता आपला त्या ठिकाणी साडेनऊ, साडेनऊ तर अडोतीसची छाती, त्यामध्ये आपल्याला दोन इंच लुझिंग ॲड करावी लागते. म्हणजे प्रत्येक पार्टमध्ये आपण अर्धा इंच लुझिंग ॲड करणार, म्हणजे आपण इथं टाकणार दहाची गडी.
या ठिकाणी आपण दहाची गळी टाकली, त्यानंतर दोन इंच शिलाई मार्जिन. आता मी हे वन टक्सचं blouse शिवते. या ठिकाणी बघा आता आपण हा बॉक्स तयार करून घेऊ. आणि वन टक्सचं blouse दिसताना पण प्रिन्स कटसारखं दिसतं आणि घातल्यावर पण खूप छान वाटतं. जर आपल्याला घाई असेल, कस्टमरचा असो किंवा आपलं स्वतःचा असो, तर त्यावेळेस आपण हे करू शकतोय. आता यामध्ये आपण एक इंचाचा हा कर्व शेप दिला. आता हे आपण पाठीमागच्या साईडचं माप टाकतोय. आता तुमच्याकडे हा असेल तर या पद्धतीने तुम्ही शेप देऊ शकता. शेप जितका छान देऊ का आपण तितका blouse छान बसतं. तर हा शेप आपला पूर्ण झाला. हे झालं पाठीमागच्या भागाचं ड्राफ्टिंग आपलं पूर्ण. आता याला प्रेस करून घेतली का हा पार्ट एकदम सरळ व्यवस्थित करून घ्यायचा. आता कंबर आपली चौतीसची आहे, तर आपण या ठिकाणी आठवर मार्किंग टाकणार आणि टकसाठी एक इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन. हा झाला आपला कमरेचा भाग. आता ही बॅक साईडची कटिंग आपली पूर्ण झाली. आता तुम्हाला याला थोडासा गळा द्यायचा असला तर देऊ शकताय. तर या ठिकाणी मी चार इंचाची गळा रुंदी घेतली, पाठीमागचं म्हणजे बोटनेकचं blouse आहे बॅक साईडनी. आणि या ठिकाणी आपण अडीच इंचावर घेऊ. अडीच इंचावर घेतलं का आपण, त्यानंतर आपल्याला या ठिकाणी सरळ बॉक्स आखून घ्यायचा. एक छोटासा गळा देणार होता आपण याला, आणि याला पण आपण बोटनेकचा का आकार देऊन घ्यायचा. तर बोटचा आकार कसा असतो त्या पद्धतीनेच हा गळा घ्यायचा असतो. आणि हा गळा घेताना टोटल या ठिकाणी नसतो घ्यायचा, आपल्याला थोडासा या ठिकाणी सरकवायचा असतो. मग आपण हा आपल्याकडे जो कर्व शेप आहे का त्याने बरोबर हा आकार देऊन घेऊ. हा आपला बॅक साईडचा गळा तयार होतो. तर इथपर्यंत लक्षात आलं असेल तुमच्या वन टचचं blouse. तर यानंतर आपण आता फ्रंटचा भाग घेऊ आणि blouse कसं शिवायचं ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. यामध्ये आपल्याला शोल्डर किती टाकायचं. आता समोरचा गळा आहे आपला, आपण पाठीमागच्या बाजूने बंद गळ्याच केलं तर समोरून गळा आहे आपला, तर मग आपण शोल्डर किती टाकणार या ठिकाणी साडेपाच इंच. आता हे कसं शिवायचं ते पण मी तुम्हाला नक्की सांगेल. आता साडेपाच इंचचं शोल्डर टाकलं आपण, हा आर्महोल किट टाकलेला आहे. आता हा इथपासून मोजून घ्यायचा आपल्याला किती होतो आपला साडेसहा. हा जो आपण खाली डाऊन केलेला तो यामध्ये घ्यायचा नाही. साडेसहा भरला ना आपला, या ठिकाणी पण आपण साडेसहावर बरोबर मार्किंग करून घ्यायचं. आता हे आपण साडेपाच टाकलेले आहे, या ठिकाणी पण साडेपाच मोजून घ्यायचं, म्हणजे आपलं कमी जास्त वगैरे होणार नाही. आता हा आर्महोल आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा. आता आपला गळा किती बसतो, काय किती बसतो. आता आपण फ्रंटचा चौकोनी गळा घेणार आहे. आता या ठिकाणी काय करायचं, आपण मागच्या बाजूने पण एक इंचाने घेतलेलं आहे आणि ह्या बाजूने पण एक इंच घेतले. मागच्या बाजूने आपण एक इंचाने का घेतलेले, बंद गळा आहे, त्यामुळे ते काय होतं मग ताणल्यासारखं होऊ नये म्हणून. आता या ठिकाणी आपल्याला शेप द्यायचा आहे. हा आपल्याला आकार कुठपर्यंत आणि कसा व्यवस्थित बसतो ते बघून घ्यायचं.
हा झाला आपला समोरचा भाग ड्रॉइंग. त्यानंतर काय करायचं आपल्याला छातीचा, आता आपण मागच्या बाजू बंद गळ्याची असल्यामुळे त्यामध्ये दोन इंच लुझिंग ॲड केली होती, यामध्ये काही करायची गरज नाही आपल्याला, कारण फ्रंटला आपण गळा घेणार आहे. या ठिकाणी साडेनऊवर मार्किंग केलं, दोन इंच शिलाई मार्जिन. वन टक्सचं blouse दाखवते मी तुम्हाला, आणि ते पण शिवताना खूप छान येतं. आणि जर आपल्याला कस्टमरकडून घ्यायचं असलं तर त्याचे पैसे पण आपण जास्त घेऊ शकतोय. आता उंची घ्यायची आपल्याला, तर उंची मी साडेपंधरा घेतलेली आहे मागच्या बाजूची, तर यामध्ये आपण साडेसोळा किंवा सोळा घ्यायची. साडेसोळा घेते मी या ठिकाणी. आता साडेसोळावर ही आपण एक मार्किंग करून घेऊ. आता ही झाली आपली कमरेची मार्किंग. कंबर आपली किती आहे, साडेआठ इंच आहे. या ठिकाणी आपण साडेआठ इंचावर एक मार्किंग करून घ्यायचं, सेम टू सेम दोन इंच शिलाई मार्जिन. आता आपण वन tux आहे या ठिकाणी आपण हे थोडं ड्रॉइंग बाजूला ठेवू आणि या ठिकाणी आपल्याला वरतून बस्ट पॉईंट घ्यायचा. मी तुम्हाला कधी पण सांगितले साडेनऊची छाती म्हणल्यावर साडेनऊ साडेदहा, त्यामध्ये एक इंच ॲड आणि त्यामध्ये अर्धा इंच आपलं बस्टचा म्हणजे पॉईंट. हा झाला आपला बस्ट पॉईंट. हा खूप महत्त्वाचा असतो सगळ्यांचा. आणि त्यानंतर काय करायचं, या ठिकाणी आपल्याला चार इंच घ्यायचं आणि या ठिकाणी साडेतीन इंच घ्यायचं. म्हणजे आपण जसं प्रिन्स कटला घेतो का त्याच पद्धतीने वन टकचं शिवायचं आपल्याला, पण ते पण एकदम प्रिन्स कटसारखं. आता या ठिकाणी आपल्याला चेस्टचा भाग आपला जसा आहे तसा tux द्यायचा. त्या ठिकाणी मी अडीचचा tux देणार आहे, तुम्हाला जितका हवा आहे तुम्ही तितका देऊ शकताय. आता हे प्रिन्स कटसारखं आपल्याला फक्त सेप देऊन घ्यायचा. आपण जर आता हे प्रिन्स कटचं पण करू शकतोय, पण प्रिन्स कट करायचं म्हटलं आपला कट छाटला वेळ लागेल, पण आपल्याला फास्टमध्ये blouse शिवायचं आहे. मग हे अडीच इंच जे आपण या ठिकाणी घेतलेले का, हे अडीच इंच आपल्याला या ठिकाणी वाढवून घ्यायचं फक्त. या ठिकाणी अडीच इंच वाढवलं आपल्याला, आपण इथं पण एक tux देणार आहोत, म्हणजे टू tux सारखं, त्यामुळे या ठिकाणी एक इंच वाढवून घ्यायचं आणि ही ड्रॉइंग या ठिकाणी कंप्लीट करून घ्यायची आपल्याला. आता इथपर्यंत झालं. आता आपल्याला प्रिन्स कट सारखंच या ठिकाणी पण माप घ्यायचं आपल्याला. इथपासून इथपर्यंत किती भरतं आपलं पाच आणि तीन रेषा, त्याच पद्धतीने आपल्याला पाच आणि तीन रेषावर हा टेप ठेवायचा या ठिकाणी आणि इथपासून बरोबर मोजून घेऊन आपल्याला या ठिकाणी म्हणजे कसं आपण ज्यावेळेस मागचा आणि पुढचा भाग जोडू त्यावेळेस तो कमी जास्त पडला नाही पाहिजे आपला, म्हणून या ठिकाणी असं करायचं असतं आता. आणि या ठिकाणी थोडंसं वरती भाग द्यायचा. आता हा हे जे आपलं आर्महोलचा पॉईंट आहे का, इथपासून आपल्याला एक tux द्यायचा इथपर्यंत, हा द्यायचा आपल्याला दोन्ही बाजूनी अर्धा अर्धा इंचाचा. याला वन tux पण म्हणू शकतो आपण, टू tux पण म्हणू शकतो. जर तुम्ही पेपरवर ड्राफ्टिंग केली तर हा मायनस करून कटिंग करून हा वन टक्सचा होतो, आणि आपण डायरेक्ट पेपरवर जर शिवलं तर या ठिकाणी होतो. मग हा tux घेतल्याच्या नंतर हा या ठिकाणी आपल्याला हा पार्ट आपला थोडासा असा खाली जाईल.
आता फ्रंटचा गळा घेऊ आपण. तर या ठिकाणी आपण शोल्डर मोजून घेऊ बॅक साईडची किती भरती आपली. तर या ठिकाणी सव्वा तीनची भरती, या ठिकाणी आपण सव्वा तीनची तशी शोल्डर तयार करून घेऊ, म्हणजे आपल्याला काय होईल, जोडायला प्रॉब्लेम येणार नाही. आता आपल्याला चौकोनी गळा घ्यायचा आहे, तुम्हाला किती घ्यायचा आहे तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकताय. मी साडेसहाचं घेते. आता तुम्ही या ठिकाणी किती जरी मोठा गळा घेतला ना तरी तो उतरत नसतो, कारण आपलं पाठीमागच्या बाजूने बोटनेकचं blouse आहे आणि तुम्हाला फ्रंटला जसा गळा घ्यायचा तुम्ही त्या पद्धतीने घेऊ शकता. तर इथपर्यंत कटिंग आपली पूर्ण झाली. आता ही फ्रंटचा भाग आहे पूर्ण या ठिकाणी आणि हा बॅक साईडचा भाग आहे आपला पूर्ण. आता हे मी कट करणार, याला असं चिटकवणार अस्तर आणि लगेच शिवायला बसणार. याचं माप का परत सांगायचं का, फ्रंट भागाचं सांगायचं का बॅक भागाचं सांगायचं? तर या ठिकाणी माप सांगते मी परत. नाही, कटोरीचे नाही आहे, वन टक्सचे. कटोरीचे मी क्लासमध्ये चालू केलेले आहेत, तर त्यामध्ये आपले तीन सेक्शन झालेले आहेत कटोरीचे, पण सध्या माझ्या पाठीमागे कामाचा लोड होता त्यामुळे दोन तीन दिवस बंद ठेवलं आहे. एक सोमवारपासून आपले चालू होतील. हां, फ्रंटचं सांगते मी तुम्हाला. या ठिकाणी आपण फ्रंटचं माप घेणार आहे, तर आपण पहिलं शोल्डरचं घ्यायचं. मागचं आपलं बंद गळ्याचं आहे ना, तर आपण शोल्डरचं माप टाकणार आहे. तर आपला पुढचा गळा मोठा आहे त्यामुळे आपण शोल्डर कमी घेणार. या ठिकाणी मी साडेपाचचं शोल्डर घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण गळा रुंदी घेतली. काय करायचं आपल्याला बॅक साईडचं शोल्डर जे आहे का ते मोजून घ्यायचं, म्हणजे आपण कटिंग किती करणार आणि गळा रुंदी किती ठेवणार. तर या ठिकाणी तीन आणि दोन रेषा आहे, म्हणजे हे पाठीमागचं शोल्डर झालं. मग आपल्याला हे समोरचं फ्रंट बाजूचं शोल्डर पण तितकंच ठेवायचं आहे जितकं आपलं बॅक साईडचं आहे. मग हे दोन्ही आपण ज्यावेळेस अटॅच करू जोडून त्यावेळेस ते सेम होतील. त्यानंतर जी राहील आपली ती गळा रुंदी राहील, या ठिकाणी अडीच इंच राहिली. आता इथं अडीच जरी राहिली आणि साडेतीन जरी राहिली तरी पाठीमागचा गळा हा बोट नेक असल्यामुळं शोल्डर उतरत नाही अजिबात. त्यानंतर आपण गळा समोरचा घेतला आहे साडेसहा इंच आणि तीन इंच घेतली आपण गळा रुंदी. त्यानंतर आपण उंची टाकली, तर उंची कशी टाकली मी, जे आपलं ब्लाऊजचं उंची का आपण पाठीमागच्या टाक बाजूला टाकताना एक इंच ॲड करतो, तसं फ्रंटच्या बाजूने दोन इंच ॲड करायचं असतं. कारण कसं मग आपण हे सेप वगैरे देतो ना, हे साईडचे सेप वगैरे देतो, हे कट होऊन मग आपलं blouse व्यवस्थित कटिंगला शिल्लक राहिलं पाहिजे. त्यानंतर आपण घेतला बस्ट पॉईंट. तर बस्ट पॉईंट कसा काढायचा, जो आपला छातीचा चौथा भाग असतो का त्यामध्ये छातीचा छातीचा आपला चौथा भाग असतो, त्यामध्ये आपल्याला एक इंच ॲड करायचा असतो आणि त्यामध्ये प्लस अर्धा इंच ॲड करायचा असतं. कशासाठी? स्टिचिंगसाठी. आणि जो भाग येतो का तो असतो आपला बस्ट पॉईंट या ठिकाणी. मग आपण हा बस्ट पॉईंट घेतला आहे अकरा इंचावर. हा झाला का मग आपल्याला दोन्ही छातीमधला डिफरन्स घ्यायचा असतो, त्याला अपेक्स टू अपेक्स म्हणतात. तर ते घेतलं मी या ठिकाणी चार इंचावर, म्हणजे थोडं चारला कमी. त्याच पद्धतीने मग या ठिकाणी या ठिकाणी आपण चार घेतलं का तर या ठिकाणी साडेतीन घ्यायचं असतं. या ठिकाणी आपण साडेतीन घेतलं तर या ठिकाणी तीन घ्यायचं असतं. हे याचं सूत्र आहे. त्यानंतर आपण हा tux घेतला आहे वन टक्सचा, तर हा किती घेतला मी अडीच इंच घेतला आहे. जशी कस्टमरची चेस्ट असेल का त्या पद्धतीने हा tux घ्यायचा असतो. जास्त जर चेस्ट असेल तर या ठिकाणी तीनचा tux घ्यायचा असतो, कमी असेल तर आपण दोनपर्यंत पण घेऊ शकतोय. त्यानंतर याच्याच समोर आपण एक अंदाजे असा tux घेतलाय हा. आता हा किती घेतला आपण सव्वा दोनवर, तर हा सव्वा दोनवर tux घेतला घेतला आपण एक. यामुळे काय होतं या ठिकाणी घोळ पडणार नाही, चुन्या वगैरे अजिबात पडणार नाही. आणि हा आर्महोलचा शेप घेतलाय. आर्महोल आपण कसा घेतला, समोरचा मागच्या बाजूचा आर्महोल आपण मोजून घेतलाय. जो आपण हा कट केलेला आर्महोल आहे ज्या ठिकाणी तो घेतलेला नाही आपण या ठिकाणी, या ठिकाणी आपण डायरेक्ट जो आहे तो घेतला. त्यानंतर हा जो पार्ट आहे आपला हा मोजून घेतला आपण किती आहे, त्याच पद्धतीने हा पार्ट पण मोजून घ्यायचा. मग हे जितकं कमी होईल का त्याच्या अंदाजे डबल इकडं कमी करायचं असतं, जेणेकरून मग हा भाग कसा आपण शिवल्यानंतर हा भाग कमी येतो, खाली येतो. एका साईडने बघा थोडंसं असं लोंबल्यासारखं वाटतं, मग ते blouse व्यवस्थित वाटत नाही, त्यासाठी हा पार्ट कमी करायचा असतो. आणि समोरचा गळा मी चौकोनीच घेणार आहे. तर याची स्टिचिंग मी जमलं तर संध्याकाळी किंवा उद्या सकाळी लाईव्हमध्ये आपण घेऊ किंवा व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवेल. तर कसा वाटलं व्हिडिओ, समजला असेल तर कमेंट करा. हा बॅक साईडचा भाग आहे आणि हा फ्रंट साईडचा भाग आहे. आणि हे तुम्हाला जर समजत नसेल तर मग आणखी काही तुम्हाला विचारायचं असेल, कुठला फॉर्म्युला वगैरे लागत असतील तर ते पण विचारायचं. आणि भरपूर शॉर्टमध्ये मी काय केलेलं आहे, प्रत्येक फॉर्म्युला दिलेला आहे तुम्हाला, त्यामध्ये तुम्हाला समजेल मग. Welcome. म्हणजे तुम्हाला जे समजतंय का, जे नाही समजत का ते मला विचारा. आता आपण पण लाईव्ह घेणार आहेत आणि तुम्हा बाकीच्या व्हिडिओवरून पण तुम्ही कमेंट करत चला, म्हणजे माझ्या पण लक्षात येईल नेमकं तुम्हाला काय हवं आहे. आणि प्रत्येक स्टेप कसा द्यायचा तो या ठिकाणी तुम्ही पाहून घ्या. ठीक आहे, thank you. करूया बंद आपण लाईव्ह आता.